किणी हायस्कूल किणीमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. किणी हायस्कूल किणी कै अरुण शामराव पाटील बालविकास मंदिर व SSP English medium school यांचे वार्षिक स्नेहसंमेलन शाळेच्या प्रांगणात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट NR Patil यांचे शुभहस्ते झाले. कार्यक्रमाचे पारंपरिक गीत गायन, रिमिक्स गीत, समाज प्रबोधनपर नाटिका व कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण शिवराज्याभिषेक सोहळा यांचा समावेश होता. मुलामुलींच्या सांस्कृतिक कार्यक्रमास पालक व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून मुलांना प्रोत्साहन दिले. या प्रसंगी पत्रकार दिनानिमित्त सन्माननीय पत्रकार बंधूंचा सत्कार सोहळा संपन्न झाला. सदर सत्कार सोहळ्यामध्ये पुष्पगुच्छ देण्यासाठी ॲटल लॅबच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या रोबोटचा वापर करण्यात आला. यामध्ये पत्रकार अजित पाटील, राजकुमार चौगले, संतोष भोसले, संजय पाटील, शांतिकुमार पाटील, दीपक घाटगे, शिवकुमार सोने, राजेंद्र समुद्रे, बाजीराव घोरपडे, दीपक जाधव सर व गणेश कुरणे यांचा किनी शिक्षण प्रसारक मंडळ व किनी हायस्कूल किनीच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष ॲडव्होकेट NR Patil, उपाध्यक्ष बाळासो पाटील, सचिव राजेंद्र पाटील, सर्व संचालक, सभासद, मुख्याध्यापक BD Malgunde, पर्यवेक्षक BD Chavan sir, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SS Shete यांनी केले व आभार मुख्याध्यापक BD Malgunde यांनी केले. प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.